Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात राहुल गायकवाड यांनी दिनांक 4 ऑगस्ट 2025 पासून डीवायएसपी उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून कार्यभार स्वीकारला आहे. अनुभवी, धडाकेबाज आणि सुसंस्कृत अशा प्रतिमेचे गायकवाड हे अधिकारी कर्जत तालुक्यातील कायदा सुव्यवस्थेचा भार आता खांद्यावर घेणार आहेत. महाराष्ट्र पोलीस सेवेत 2017 साली भरती झाल्यानंतर राहुल गायकवाड यांची कारकीर्द गडचिरोली सारख्या अतिदुर्गम आणि नक्षलग्रस्त भागात उपविभागीय अधिकारी म्हणून सुरू झाली. त्यानंतर त्यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात सहाय्यक पोलीस आयुक्त एसीपी म्हणून सेवा दिली. या काळात त्यांनी गंभीर गुन्ह्यांवर यशस्वी कार्यवाही करत आपल्या कर्तृत्वाची छाप सोडली. त्यानंतर दर्यापूर, जिल्हा अमरावती येथे डीवायएसपी म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली आणि आता त्यांनी कर्जत येथे सूत्रे हाती घेतली आहेत. पुरस्कारांची शर्थ, विशेष सेवा पदकांची मिळालेली मान्यता, गायकवाड यांच्या नावावर पोलीस महासंचालक पदक, खडतर सेवा पदक आणि विशेष सेवा पदक अशी महत्वाची सन्माने आहेत. नवी मुंबईतील गंभीर गुन्ह्यांबाबत त्यांनी ठोस कामगिरी करत पोलीस दलात आपले नाव उजळवले आहे. कर्जत उपविभागात वाहतूक कोंडी, शहरातील नागरी अडचणी, स्थानिक वाद, अवैध व्यवसाय यावर नियंत्रण ठेवणे ही प्रमुख आव्हाने त्यांच्या समोर आहेत. विशेषतः नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुरू असलेल्या अवैध धंद्यांवर कारवाई कशी करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.